मी सोपान पाटील, धार. मी गंबो भेंडीचा कार्यक्रम बघितला आज दिनांक 16 तारखेला. गंबो भेंडी ही उत्पन्न देणारी भेंडी आहे आणि याच्यामध्ये डिस्टन्स भरपूर छोटं आहे आणि माल तोडण्यासाठी एकदम अतिउत्तम आहे. ही मोडायला सोपी आहे आणि 1 किलोला पडते 1 क्विंटल निघते आहे.
मोडायला 1 क्विंटल येते ती.
1 किलोला 1 क्विंटल येते हे तुमच्याकडं.
1 क्विंटल येते.
आणि तुम्ही आता कोणत्या गावावरून आले हा प्लॉट बघण्यासाठी?
धार.
धार धार.
धारमधून आले. तुम्ही सगळे भेंडी लावणार आहेत ना?
हो.
बरं, आता ही जे शरयू सीडची आपण भेंडी बघतोय गोम्बो, याच्यामध्ये तुम्हाला काय वेगळं वाटलं, काय छान वाटलं?
हिच्यामध्ये एकच याची पान मोठे आहेत, याची प्रतिकारशक्ती जास्त आहे, रोग प्रतिकारशक्ती जास्त आहे आणि
हां, रोगप्रतिकार शक्ती चांगली. हां,
जवळ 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 लागते.
डिस्टन्स जवळजवळ एकदम फार.
भेंडी जवळजवळ लागते, म्हणजे
हां, आणि कलर बाज भेंडी आहे.
आणि रोग बी नाही तिच्यावर काहीच नाही.
रोग पण नाही आहे. आणि अच्छा, हे जे असे गोंडे
आणि गोंडे पण चांगले व्यवस्थित आहे त्याच्यावरती. हा, हे जे
हा, हे
ज्याला म्हणतात, राईट राईट राईट,
गोंडीचे भाग आहे, हा व्यवस्थित आहे.
गोंडे बी सारखे.
म्हणजे फ्रूट जवळजवळ लागतं, जे
जवळजवळ आहे.
खूप जवळ आहे त्याच्यावर.
इंटरनोडल डिस्टन्स कमी आहे.
हां, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
आणि फ्रूट क्वालिटी म्हणजे भेंडी हां एक्सपोर्ट क्वालिटीची आहे.
हो,
ओके, हे मार्केटमध्ये गेल्यावर व्यापाऱ्यांना पसंत पडेल, एक नंबर पसंत पडेल,
पसंत, एक नंबर पसंत पडेल.
भाव बी वन नंबर भेटेल, वन नंबर भेटेल.
भाव एक नंबर मिळेल. तर एकंदरीत मला तुमचीच प्रतिक्रिया पाहिजे होती की शरयू सीडची जी गोम्बो भेंडी बघण्यासाठी तुम्ही आला सगळे, तुम्हाला आवडली भेंडी?
बरोबर, एक नंबर आवडले भेंडी, एक नंबर.
तुम्ही लावणार? फार फार धन्यवाद, thank you.
Okay.